नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महायुतीचा खातेवाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. उपमुख्यमंत्री Eknath Shinde हे काही खात्यांसाठी आग्रही असून दुसरीकडे अजित पवार यांनीही महत्त्वाच्या खात्यासाठी जोर लावला असल्याचे समजते. उपमुख्यमंत्री शिंदे हे गृह खात्यासाठी आग्रही असून सोमवारी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत झालेल्या भेटीत त्यांनी या मुद्द्यांवर जोर दिला. तर दुसरीकडे अजित पवारांनीही अर्थ खात्यासाठी आग्रही भूमिका मांडली आहे, असे सूत्रांनी सांगितले. गृह खात्याव्यतिरिक्त Eknath Shinde यांनी महसूल, नगर विकास आणि सार्वजनिक बांधकाम ही खाती मागितली आहे. त्यांनी फडणवीसांना सांगितले की शिवसेनेने विधानसभा निवडणुकीत 77 जागा जिंकल्या आहेत, त्यामुळे 11 ते 13 मंत्रिपदे मिळणे अपेक्षित आहे, असे शिवसेनेच्या नेत्याने सांगितले. भाजपाने एकनाथ शिंदेंच्या स्थानाचाही आदर ठेवायला हवा, असे हा नेता म्हणाला. Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री घेतलेल्या मेहनतीमुळे आणि त्यांच्या कल्याणकारी योजनांमुळे महायुतीला प्रचंड बहुमत मिळाले आहे. Eknath Shinde यांना गृहखाते मिळाले नाही तर पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आणि त्यांनी आणि ज्यांनी मतदान केलं आहे त्या लोकांमध्ये चुकीचा मेसेज जाईल, असे शिवसेनेच्या नेत्याने नावाचा उल्लेख न करण्याच्या अटीवर सांगितले. भाजप हा जगातील सर्वात मोठा राजकीय पक्ष आहे, त्यामुळे त्यांनी मित्रपक्षांना मंत्रिमंडळात मन मोठं करून सामावून घेतलं पाहिजे, असे या नेत्यांनी सांगितले. आम्ही 10 खाती मागितली आहे, पण भाजपाने 8 खाती देण्याचा प्रस्ताव दिला आहे. त्यामुळे आमच्या नेत्यांना मंत्रिमंडळात संधी देणे अवघड आहे. पहिल्यांदा भाजपाला खातेवाटपाबद्दल त्यांची भूमिका स्पष्ट करू द्या, नंतर आम्ही बैठक घेऊन हा मुद्दा सोडवू, असे अजित पवारांनी एक्सप्रेसशी बोलताना सांगितले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.